नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चोराडे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं होतं. या मैदानामध्ये एकूण सेहेचाळीस गट पळाले. त्याच्यानंतर मित्रांनो सेमीचा थरार आपला बघायला मिळणार होता. सेमी क्रमांक एकमध्येच मित्रांनो आज अं, दशम हिंदकेसरी बकासूरची सुद्धा मित्रांनो हार झाली. तसेच मित्रांनो सेमी क्रमांक तीनमध्ये पंचम हिंदकेसरी सर्जाची गाडी पब्लिकने लागली होती आणि मित्रांनो या सेमीमध्ये मित्रांनो सर्जाची गाडी तास पलटी झाली. मित्रांनो आज दोन्ही भावाभावांची मित्रांनो हार झाली, परंतु पुढच्या मैदानात नक्कीच मित्रांनो दोन्हीसुद्धा नंदी कमबॅक करतील. सेमी क्रमांक चारमध्ये मित्रांनो साम्राज्याची गाडी आहे, बघूया साम्राज्याचं काय होतं आहे. परंतु मित्रांनो बकासूर आणि सर्जाची जरी हार झाली अस झाली असली तरी हे मातब्बर नंदी आहेत, नक्कीच कमबॅक करतील. तसेच या सेमीत जी गाडी विजयी झाली तिथंसुद्धा खूप खूप अभिनंदन. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो येणाऱ्या मैदानामध्ये पैलवान अभिजित भैया पवार तसेच मोहिल शेठसुद्धा अं, त्यांचे मामा वैभव मामा टॉपचं नियोजन करतील बकासूरचं पेडगाव मैदानात. तर घोटचा छोटा सर्जा आहे, नक्कीच कमबॅक करायला भेटेल, अं, नक्कीच कमबॅक आपल्याला दिसेल. तसेच दोन्ही नंदींना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.